नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी 5 फेब्रुवारीला संकष्टी चतुर्थी आहे, म्हणजे गुरुवारी. तर या संकष्टी चतुर्थीला तुमच्या आयुष्यात खूप महायोग मोठा असणार आहे, अद्भुत लाभ मिळणार आहे. हा एक संकेत आणि बाप्पाचा दिव्य आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. तर तो कोणता संकेत असणार आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर 5 फेब्रुवारीची संकष्ट चतुर्थी ही फक्त उपवासाची चतुर्थी नाही, तर ती कुंभ राशीच्या जीवनात एक आध्यात्मिक आणि भयानक क्रांतीचा दिवस आहे. या दिवशी गणपती बाप्पाचा आशीर्वाद अत्यंत सशक्त असतो आणि त्यांच्या कृपेने आयुष्यातील अडथळे, विघ्ने, मानसिक ताण आणि आर्थिक अडचणी हळूहळू हलके होऊ लागतात. तर कुंभ राशीचे लोक नेहमीच जिज्ञासू, विचारमग्न आणि भावनिकदृष्ट्या संवेदनशील असतात. अनेक वेळा मनातील इच्छा, स्वप्नांचा किंवा आयुष्यातल्या महत्त्वाच्या संधींचा योग्य वेळी मिळत नाहीत. पण या दिवशी वातावरण जणू काही बदललेलं असणार आहे, कारण ग्रहाची स्थिती, चंद्राची अवस्था आणि बाप्पाची कृपा या तीन गोष्टी एकत्र येऊन कुंभ राशीच्या जीवनात इच्छापूर्तीचा महायोग निर्माण करणार आहे. तर हा दिवस तुमच्या आयुष्यातील जुन्या संघर्षाचा, मानसिक तणावांचा आणि अडथळ्यांचा शेवट करून नव्या संधी, गोड नातेसंबंध, आर्थिक सुधारणा आणि आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर आपल्याला टाकणार आहे. तर 5 फेब्रुवारीची संकष्टी चतुर्थी म्हणजे जणू काही भाग्याचे दार उघडणारा दिवा आहे, जो तुमच्या आयुष्यात प्रकाश घेऊन येणार आहे. तर एक इच्छापूर्तीचे संकेत कसा मिळेल? तर बाप्पाचा सूचक इशारा. 5 फेब्रुवारीच्या दिवशी संकष्ट चतुर्थीला इच्छापूर्ती थेट हातात पडणार नाही, पण पहिला संकेत नक्की मिळेल. हा संकेत अतिशय साध्या स्वरूपात असणार आहे. एखादा जुना मित्र अचानक संपर्क करेल, एखादी नोकरी, एक व्यवसायाबद्दलची बातमी, एखादा मेसेज, कॉल किंवा सोशल मीडियावरची माहिती तुमच्यासाठी तुमच्या आयुष्याचं दार उघडणारं ठरणार आहे. या क्षणापासून गोष्टी बदलायला लागतील, कारण गणपती बाप्पा कधीच थेट देत नाहीत. ते योग्य वेळी योग्य दार उघडतात. त्या दारातून आत जाण्याची तयारी तुमची असली पाहिजे. म्हणूनच या दिवशी छोट्या गोष्टीकडे जागरूकतेने पहा. 2 नंबर, अडकलेली कामे अचानक मार्गी लागणार आहेत. तर अडथळ्याचा अंत होणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, अनेक दिवसापासून, कदाचित अनेक महिन्यांपासून तुमची काही कामे अडकली असतील. कागदपत्रे, पैसे, मजुरी, निर्णय, परवानग्या, जणू काही अदृश्य भिंती तुमच्या मार्गात उभी होती. या दिवशी ती भिंत हळूहळू कोसळू लागेल. एखादी फाईल जी हलत नव्हती ती पुढे सरकणार आहे. एखादी व्यक्ती जी मदत करत नव्हती ती अचानक सकारात्मक वागणार आहे.
त्यात तुम्हाला आश्चर्य वाटेल की जे काम कठीण वाटत होतं ते इतक्या सहज कसं झालं? कारण ग्रहस्थिती आता तुमच्या बाजूने काम करू लागतील. हा दिवस म्हणजे अडथळ्यांचा शेवट आणि मार्ग मोकळा होण्याची सुरुवात असणार आहे. तिसरा संकेत, मानसिक ओझं हलकं होईल. अंतर्मनाला शांततेचा स्पर्श होणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्र खूप विचार करतात. ते मनातच संघर्ष करतात. बाहेरून हसतात, पण आतून चिंतेत असतात. भविष्याची काळजी, पैशाची चिंता, नात्याचे ताण, अपयशाची खंत हे सगळं मनावरचं जडपण बसलेलं असतं. आणि या संकष्टीला तुम्हाला अचानक एक प्रकारची शांतता जाणवेल. काहींना मोठं घडलं नसेल तरी मन हलकं वाटेल. जणू काही आतून आवाज येईल, आता सगळं ठीक होणार आहे. ही शांतता हीच बाप्पाची कृपा आहे. जेव्हा मन शांत होतं तेव्हा निर्णय योग्य होतात आणि मार्ग आपोआप दिसू लागतात. चौथा संकेत, शत्रू स्वतःहून दूर जातील, विरोधकांचा प्रभाव कमी होईल. तर तुमच्या आयुष्यात काही लोक असे असतात जे उघडपणे विरोध करतात किंवा गुपचूप अडथळे निर्माण करतात. तुम्ही काहीही न करता या दिवशी त्यांचा प्रभाव कमी होऊ लागेल. काही लोक तुमच्यापासून दूर जातील, काहींचा आवाज कमी होईल, काहींचा राग शांत होईल. हे तुम्ही केलेले नसणार. परिस्थिती स्वतः तुमच्या बाजूने असणार आहे. कारण जेव्हा गणपती बाप्पा पाठीशी असतात तेव्हा विघ्ने निर्माण करणारे स्वतःहून मागे हटतात. पाचवा संकेत, आर्थिक प्रवाहात सुधारणा. पैशाचा मार्ग खुला होणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, पैसा अचानक पावसासारखा पडणार नाही, पण पैसा येण्याचा मार्ग खुला होणार आहे. अडकलेले पैसे परत मिळतील. नवीन काम, साईड इन्कम, व्यावसायिक संधी, पगारवाढ, व्यवहार पूर्ण होऊन याची सुरुवात या दिवसापासूनच होणार आहे. तुम्हाला जाणवेल की पैशाबाबतची अडचण हळूहळू कमी होईल. जिथं खर्चच खर्च होते तिथं आता उत्पन्नाचे दरवाजे दिसू लागतील. 6 नंबर, नातेसंबंधांचा गोडवा वाढेल. घरातील प्रेमाची ऊर्जा जागृत होईल. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, लोकांचे नातेसंबंध अनेकदा तणावपूर्ण असतात, कारण ते स्वतःमध्ये गुंतलेले, विचारमग्न आणि भावनिकदृष्ट्या संवेदनशील असतात. या दिवशी बाप्पाची कृपा अशी होईल की घरातील जुने तणाव, गैरसमज किंवा वाद हळूहळू कमी होऊ लागतील. एखाद्या नात्यातील खटके, मनमुटाव किंवा मनातील दुश्मनी अचानक गायब होण्यासारखी वाटेल. जणू काही घरच्या वातावरणात गोडवा आणि शांतीची ऊर्जा पसरलेली आहे. सातवा संकेत, नवीन दिशा दिसेल. कुंभ राशीचे लोक नेहमीच भविष्याची चिंता करतात आणि अनेक वेळा निर्णय घेण्यास थांबतात. पण 5 फेब्रुवारीच्या संकष्टीला अचानक तुम्हाला नवीन दिशा दिसेल. कोणत्या उद्योगात पुढे जायचे, एखाद्या प्रकल्पाची सुरुवात कधी करायची, कोणत्या निर्णयामुळे आयुष्यात बदल होईल याची उत्तरे हळूहळू स्पष्ट होतील. ही दिशा जणू काही तुमच्या अंतर्मनातून येते. तुम्ही त्याला आधी ओळखत नाही, पण याच दिवशी परिस्थिती आणि ग्रहाची तुम्हाला सूक्ष्म संकेत देतील. हेच योग्य मार्ग आहे असं सांगतील. आठवा संकेत, आध्यात्मिक ओढ वाढेल. आत्म्याचा आवाज ऐकायला मिळेल. या दिवशी केवळ बाह्य घडामोडीच नाही तर आत्म्याशी संवादही सुरुवात होईल.
कुठेतरी मंदिरात जाण्याची इच्छा, एखादा मंत्र जपण्याची ओढ किंवा शांतिमय ध्यानाचा अनुभव. तुम्हाला अचानक वाटेल की हे करणं गरजेचं आहे. गणपती बाप्पाच्या तुमच्या मनातील चुकलेल्या प्रवाहांचा योग्य मार्ग दाखवतात आणि या दिवशी ती ऊर्जा जास्त सशक्त होईल. नववा संकेत, तर बाप्पाचा संकेत स्वप्नातून किंवा चिन्हातून मिळेल. सूक्ष्म पण स्पष्ट संदेश. काही वेळा बाप्पाचा संदेश इतका सूक्ष्म असतो की आपण त्याला ध्यानात घेत नाही. पण या दिवशी तुम्हाला एखादा स्वप्नातून, संकेतातून किंवा एखाद्या वस्तूच्या माध्यमातून बाप्पाचा आशीर्वाद जाणवेल. उदाहरणार्थ, स्वप्नात बाप्पा हसत दाखवणे किंवा एखादा स्पष्ट संदेश देणं, एखाद्या वस्तूचा अचानक भेट मिळणं ज्यात तुम्हाला समाधान वाटेल. दहावा संकेत, साडेसातीच्या शेवटच्या टप्प्याचा परिणाम दिसू लागेल. तर दीर्घकाळाचा संघर्ष संपण्याची सुरुवात. कुंभ राशीसाठी ज्यांनी साडेसाती अनुभवली आहे त्यांना या दिवशी साडेसातीचा शेवटच्या टप्प्याचा परिणाम जाणवेल. या काळात आलेली आर्थिक अडथळे, नोकरीतील अडचण, नात्यामधील तणाव, मानसिक चिंता या सर्व थोडं हलकं होण्यास सुरू होईल. तुम्हाला जाणवेल की कितीही संघर्ष झाला, त्याचं फळ मिळण्यास सुरुवात झाली आहे. ह्या दिवसात तुम्हाला आत्मविश्वास देईल, मानसिक शांतता येईल आणि पुढील प्रवासासाठी तयार करून देईल. तर बाप्पाच्या कृपेने जीवनाच्या अडथळ्यांना हळूहळू मोकळीक मिळेल. तर महत्त्वाचे उपाय काय करायचे आहे? तर गणपती मंत्र जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी गणपतीचा मंत्र 108 वेळा जपा. यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद थेट मिळतो. मंत्र जपताना मनात एक इच्छा धरा आणि प्रार्थना किंवा लक्ष ठेवा. मोदक आणि दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात. मोदक म्हणजे बाप्पाचे आवडते आणि दुर्वा अर्पण केल्याने ग्रहयोग सुधारतो. यामुळे सर्व अडथळे दूर होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करायचा आहे. फळं खायचं आहे, दिवसभर हलकं खायचं आहे आणि उपवास चंद्र उगवल्यानंतरच उपवास सोडायचा आहे. तर या दिवशी केलेले उपाय, जप, प्रार्थना, मनातील शुद्ध इच्छा ही गणपती बाप्पापर्यंत पोचते. तर 5 फेब्रुवारीची संकष्टी चतुर्थी कुंभ राशीसाठी अत्यंत शुभ, अद्भुत आणि प्रेरक दिवस आहे, जो जीवनातील अडथळ्यांना मागे टाकून इच्छापूर्ती आणि मानसिक समाधानाच्या दिशेने नेऊन ठेवतो. तर बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावर राहो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.